नमस्कार. आज 6 फेब्रुवारी. आजच्या दिवशी घडलेल्या काही विशेष घडामोडींमुळे इतिहासात त्यांची नोंद घेण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचे काही महत्त्वाचे दिनविशेष. 6 फेब्रुवारी 1948 रोजी द्वितीय परमवीर चक्र विजेते नाईक जदुनाथ सिंह यांनी शत्रूशी लढताना देशासाठी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं. 6 फेब्रुवारी 1948 रोजी पाकिस्तानने जम्मू काश्मीरमधल्या नौशेराच्या उत्तरेकडल्या ताईंदर इथल्या पहारा चौकीवरती हल्ला केला होता. या चौकीचं अधिपत्य त्यावेळी जदुनाथ सिंग यांच्याकडे होतं. जदुनाथ सिंह यांनी आपल्या अवघ्या 11 शूर सैनिकांच्या तुकडीसह प्रत्युत्तर दिलं. या चौकीवर पाकिस्तानने तब्बल 3 वेळेला हल्ला केला आणि तीनही वेळेला भारतीय जवानांनी त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. दुसऱ्या हल्ल्यात मात्र जदुनाथ सिंह जखमी झाले, पण त्यांनी धीर सोडला नाही. त्यांच्या मशीन गनमधून बाहेर येणारी प्रत्येक गोळी पाकिस्तानी शत्रूच्या सैनिकांवर मृत्यूचा वर्षाव करत होती. जदुनाथ सिंह शत्रूला मागे ढकलण्यात शेवटी यशस्वी ठरले, पण या दरम्यान त्यांना एक गोळी छातीत तर दुसरी डोक्यात लागली. नाईक जदुनाथ सिंह यांनी नौशेराची तैनार पोस्ट वाचवण्यासाठी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं. 1950 मध्ये त्यांना मरणोत्तर परमवीर चक्र प्रदान करण्यात आलं. तसंच अंदमान निकोबारचं ININ 198 हे बेट आता नाईक जदुनाथ सिंह यांच्या नावाने ओळखलं जातं. 2023 मधल्या पराक्रम दिवसाला याबद्दलची घोषणा करण्यात आली होती. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेचे शिपाई गुरबख्श सिंग ढिल्लो यांचं 6 फेब्रुवारी 2006 रोजी ग्वाल्हेर इथे निधन झालं. आझाद हिंद फौजेत कर्नल असलेले गुरबख्श सिंग ढिल्लो यांच्यावर इंग्रजांनी लाल किल्ला खटला या खटल्याअंतर्गत केस चालवली होती. वास्तविक ढिल्लो जेव्हा 1933 मध्ये सैन्यात दाखल झाले तेव्हा त्यांना भारतात सत्तेत असलेल्या ब्रिटिशांनी दुसऱ्या महायुद्धात लढण्यासाठी मलेशियाला पाठवलं होतं. त्याच दरम्यान 1942 रोजी त्यांना जपानी सैन्यानं युद्धकैदी बनवलं. मात्र तिथून पुढे त्यांनी आपला विचार बदलला आणि ब्रिटिशांची गुलामी झिडकारत ते ब्रिटिश सैन्याच्या विरोधात गेले. तिथून भारतात परतल्यावरती ढिल्लो आझाद हिंद सेनेत सामील झाले आणि मग मात्र इंग्रजांना त्रास देण्यात त्यांनी कोणतीही कसर सोडली नाही. 1945 मध्ये ब्रिटिश सैन्याने त्यांना आझाद हिंद फौजेच्या इतर साथीदारांसह अटक केली. त्यांच्यावर लाल किल्ला खटला हा खटला चालवण्यात आला. मात्र ढिल्लो आणि त्यांच्या साथीदारांच्या या अटकेविरुद्ध जेव्हा देशात जनतेमधून आवाज उठायला लागला त्या परिणामी ब्रिटिशांना ढिल्लो आणि त्यांच्या साथीदारांची सुटका करावी लागली. 1998 मध्ये भारत सरकारने गुरबख्श सिंग ढिल्लो यांना देशसेवेसाठी पद्मभूषण देऊन सन्मानित केलं होतं.
नासाची चंद्रमोहीम अपोलो 14 ही 6 फेब्रुवारी 1971 रोजी चंद्रावर उतरली होती. 1971मध्ये याच दिवशी अपोलो 14चे क्रू मेंबर असलेले अंतराळवीर ॲलन शेफर्ड यांनी चंद्रावर गोल्फ खेळला होता. त्यांनी चंद्राच्या पृष्ठभागावर 2 गोल्फ बॉल मारले. तसंच त्यामुळे चंद्राच्या पृष्ठभागावर गोल्फ खेळणारे ते पहिले व्यक्ती ठरले. ॲलन शेफर्ड यांनी त्यांच्या स्पेस सूटमध्ये गोल्फ स्टिक्स आणि गोल्फ बॉल्स हे लपवून नेले होते. नासाने 31 जानेवारी 1971 रोजी आपली ही 8वी चंद्र मोहीम अपोलो 14 ही लॉन्च केली होती. गानकोकिळा आणि जगभरात आपल्या मधुर आवाजामुळे प्रसिद्ध असलेल्या मेलडी क्वीन अर्थात लता दीदी यांचा आज स्मृतिदिन. तब्बल 6 दशकं लता मंगेशकर यांनी रसिकांच्या नुसतं मनावरच नव्हे तर हृदयात राज्य केलं. आत्तापर्यंत लता दीदींनी 50,000पेक्षा जास्त गाणी अनेक भाषांमध्ये गायली आहेत. तसंच सर्वाधिक गाणी रेकॉर्ड करण्याचा विक्रमही लता मंगेशकर यांच्या नावावर आहे. प्रसिद्ध गायक संगीतकार असलेल्या वडील पंडित दीनानाथ मंगेशकर यांच्याकडून लता मंगेशकरांकडे गायनाच्या दैवी देणगीचा वारसा चालतही आला असेल. मात्र वडिलांच्या मृत्यूनंतर अवघ्या 13व्या वर्षीच त्यांच्यावर खूप कमी वयामध्ये घरातली सर्व जबाबदारी पडली. त्यानंतर वेळप्रसंगी अभिनय करत, गाण्यांना सुरेल आवाज देत, चाल देत लताताईंनी कुटुंबाचा डोलारा तर सांभाळलाच, मात्र कधीही मागे वळून न पाहता प्रेमगीतांपासून ते शास्त्रीय गायनापर्यंत आणि भक्तिगीतांपासून ते चित्रपट गीतांपर्यंत सगळ्या गायन प्रकारांना अगदी तितक्याच ताकदीने स्पर्श केला. भारतरत्न, दादासाहेब फाळके पुरस्कार, पद्मविभूषण, पद्मभूषण यासह फिल्मफेअर पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांच्या लता मंगेशकर मानकरी ठरल्या. लता दीदींनी भारतीय संगीत क्षेत्रावर एक अमीट छाप सोडली आहे. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार आज 6 फेब्रुवारी असून आज मंगळवार आहे.